दादा, आपण आता फुलं वगैरे तोडणी चालू आहे, तर बाजारामध्ये काय भाव चालू आहे आता?
सध्या अजून आता मनवाळा असल्यामुळे चाळीस पन्नास चाळीस पन्नास मागताय.
हं.
गिऱ्हाईकी बी एवढी नाही आता बाजारामध्ये, लग्न सराई बंद झाली त्यामुळे.
अच्छा. आणि ज्यावेळेस जर लग्न सीजन होतं त्यावेळेस काय भाव चालत होता?
तेव्हा तेव्हा ऐंशी शंभर त्या काही माल नाही राहते.
हां.
बाकी दुकानांवरती एकशे वीसपर्यंत विकायचो आम्ही.
अच्छा. आता प-
आता सर्व दुकानावर माल माल आहे भरपूर, त्यामुळे गिऱ्हाईकी एवढी नाही ना बाजारात आता.
माल आहे आणि ऊन असल्यामुळे लवकर तोडावा लागत असेल.
हां हां सकाळी यावं लागतं ना, त्यामुळे आता मग सध्या एकदम
अच्छा. हां.
मंदी स मंदीची लाट आहे.
मंदीची लाट आहे.
म्हणजे आता जो आपण जो क मेहनत करतो त्या तेवढा खर्च निघतो आहे का?
हां, बस बस, तेवढा पोट भरतं आहे फक्त आता.
तेवढाच. बस बस बस.
हे तीन महिन्याचे असेच जातील आमच्या ते पावसाळ्याचे.
पावसाळ्याचे.
हां, आता
जर आता लग्न सीजन चालू राहिलं असतं तसं भाव मग कमाई झाली असती, परंतु आता लग्न सीजन एक एक महिना बंद आहे.
हां, काहीतरी कमाई झाली असती. बंद एक महिना म्हणजे आता समजून घ्या, बंदच धरून घ्या.
हां, जून नाही.
पावसाळ्यात एवढं लग्न निघत नाही. आता डायरेक्ट म्हणजे नवरात्राचा, गणपती नवरात्रापासून सुरू होईल धंदा आता.
सुरू राहील.
आता ऑगस्टपासून धंदा सुरू होईल आमचा.
सुरू होईल. बरं. कुठले कुठले कुठल्या कुठल्या क कुठल्या कुठल्या प्रकारचे फुलं आहेत दादा आपल्याकडे?
आता हे जून जुलै. आमच्याकडे शेवंती आहे, गॅलरी आहे, हा, झेंडू लावतो आम्ही उन्हाळी.
हां हां हां. झे झेंडू लावता वगैरे.
हां
म्हणजे सीजननुसार चांगलं मागणी असते.
हां, सीजननुसार लावतो मग आम्ही.
हां, नाही आणि मा मार्केटमध्ये बी मागणी चांगली असे भाव मिळ
हां हां, आता दोन महिन्यानंतर झेंडूची मागणी सुरू होईल गेला अजून.
बरं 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 बरं.
का श्रावण महिना लागला की झेंडूची मागणी सुरू होऊन जाईल.
हां हां.